डवरी बाईक तलाठी इथल करते म्हणून काम करतो मी कधी इथ नाही आनंदा डवरी हॅलो मी महासत्ता चौकात आहे आनंद डौरी फुल टाइट आहे फुल टाईट आहे हवा टाईट आहे तुझी पावण्या अकरा वाजता कुठल्या आपल्या इथे समोर साहेब निसर्गंजीला साहेब सहायक तलाठी ह्याच्या खाली आवडत आपलं इंग्लिश खाली आहे साहेब मला सस्पेंड पाहिजे हा माणूस त्याचा मेडिकल करा मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस मी इथे व्हिजिटला आलोय हो त्याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल तर एकदम वेगळी आहे त्याला बोलून घ्या ऑफिसला मी पाठवून देतो